नमस्कार, मी सिद्धाराम राचप्पा खजुरगी, प्रभाग क्रमांक 19मधून आज मी ओबीसी प्रवर्गातून अर्ज भरलेला आहे आणि सन्माननीय आपल्या त्यांच्या प्रभाग 19मधून बापूंच्या आशीर्वादाने उमेदवारी मिळेल अशी एक आशा बाळगून मी माझा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. समाजाचा विचार करून आणि विकासाचा ध्यास ठेवून एक कुठेतरी एक समाजसेवेचा उपक्रम आपण पण सहभाग व्हावं म्हणून एक नगरसेवक व्हायची इच्छा बाळगून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसेच माझ्या पत्नी सौ सारिका खजुरगी ह्या देखील प्रभाग क्रमांक 12मधून सन्माननीय दमदार आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची इच्छा उत्पन्न झाल्याने आणि प्रभाग क्रमांक 12मध्ये सन्माननीय कोंडेल मेंबर यांच्या सहकार्याने तिथे देखील आणि समाजाच्या आग्रहाखातर एक उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे एक समाजाचा विकास घडावा आणि परिसरातील विकास आणि बाकीच्या सर्वांच्या सहकार्याने विकासाचं ध्येय ठेवून आज या ठिकाणी एक उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि जनता विश्वासाने आमच्या पाठीमागे राहील व आम्हास पार्टी देखील एक विश्वासाने उमेदवारी देतील ही आशा बाळगून आज आम्ही कार्यरत आहोत.